नमस्कार, मला भूक लागली, मी फक्त ड्रायफ्रूट खाते.
नीट बोल ना.
Dry fruits.
Dry fruit.
Dry fruit.
Dry fruit.
Dry fruits.
हा, तर चालू आहे सकाळ सकाळी खुशीचा नाश्ता. तिला सकाळी असं खायलाच लागतं. तिला भूक लागली होती, मग म्हटलं आता तिला हे देव थोडंसं खायला, कारण अजून स्वयंपाक काही झाला नाही. तिची आंघोळ झाली न मग बसली लगेच खायला ना ग. गंदी गंदी बात. तुझं नाव सांग, चाल.
माझं अवनी नवनाथ पवार.
हं, तुझ्या भावाचं नाव सांग.
श्रेयस नवनाथ पवार.
तुझ्या मम्माचं?
अश्विनी नवनाथ पवार.
तुझ्या बाबांचं?
नाथू बाबूराव पवार.
ते बाबांचं झालं, तुझ्या पप्पांचं नाव सांग. आपल्या पप्पांचं नाव सांग.
म्हणू.
पप्पाचं काय नाव आहे?
बाबा.
तर हाय हॅलो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या चॅनलवर. तर आज सकाळचं मॉर्निंग रुटीन दाखवायचं ठरलेलं होतं. तर आता इथे खुशीची आमची तिघा चौघांची आंघोळ झालेली होती. श्रेयान झोपला होता आणि खुशी खेळत होती. तर म्हटलं आता तो जोपर्यंत झोपला आहे तोपर्यंत आपण पटापटा आवरून घेऊ. तर इथे आता बेडशीट झटकून घेत होते, कारण आता खुशी पलंगांवर चढता येतं तिला, तर मग ते मातीचे पाय थोडीफार धूळ जाते त्याच्या बेडशीटवर, त्याच्यामुळे मग ते व्यवस्थित झटकून ते नीटनेटके टाकून घेत होते. त्यानंतर तो पलंग झाल्यावर मग इकडचा आवरायला घेतला. इकडचं थोडं खराबच झालं होतं, ते आवरून घेतलं व्यवस्थित. मग धुणं भिजत घालून देऊ म्हटलं, कारण बाहेर पावसाचं वातावरण होतंच. तर मग थोडंसं जर पाऊस कमी झाला तर मग तितक्यात धुवून घेता येतं. तर आता इथे निरमा टाकून व्यवस्थित धुणं जे होतं ते भिजवून घेतलं आणि मग भांडे घासायला घेतले. तर आता घराच्या बाहेर भांडे घास म्हणजे बाहेर भांडे घासत होतं, मग त्याच्यामुळे बाहेर भांडे घासून घेत होते व्यवस्थित. इथे बघू शकता तुम्ही, भांडे घासायला घेतलं आहे मी आता. पटापटा आवरून घेऊ म्हटलं, कारण तो जोपर्यंत झोपला आहे तोपर्यंत आवरणं म्हणजे झालंच पाहिजे होतं. तर आता त्याच्यातले पाहुणे पण येणार होते आज, म्हणून मी थोडी घाईघाईच करत होते. तर आता इथे पटापटा भांडे घासून घेऊ सगळे.
तर आता इथं भांडे वगैरे घासून घेतले आणि घर झाडायला घेतलं होतं. सकाळचं घर झाडलेलं नव्हतं, मग म्हटलं आता घर झाडून घेऊ. स्वयंपाक अजून काही झालेला नव्हता, पण धुणं भांडे ते आवरून घेतलं, मग टेन्शन राहत नाही. बाहेर हलका हलकं ऊन पडत होतं, आज काही पावसाचं वातावरण नव्हतं. तर मग घरातले जे कपडे होते ते थोडं बाहेर टाकून देऊ म्हटलं, कारण थोडंसं ऊन घेतलं म्हणजे वास नाही येत. आणि ह्या खुर्च्या मी मुद्दामून लावत होते दारापुढं, कारण श्रेयांश बाहेर निघून जातो, त्याच्यामुळं मग आज ऊन पडत होतं, मग गेट उघडून दिला होता मी. इथे खुशी आणि श्रेयांश खेळत होते दोघंजणं, तर मग ते थोडं त्यांच्यासोबत उभे राहिले आणि मग परत घर आवरायला घेतलं मी. तर आता ही पुढची रूम जी आहे ते आवरणं झालं होतं, दोन्ही पलंग वगैरे व्यवस्थित करून ठेवले होते. आणि आता किचनमध्ये आले, किचनमधले भांडे वगैरे घासून ठेवलेले होते, घर झाडून घेतलं. तर म्हटलं आता बाहेर घेऊ थोडंसं, म्हणजे धुणं भिजून ठेवलेलं होतं ते धुवून घेऊ.
तर आत्ता भांडे वगैरे घासून झालं आहे माझं आणि आता धुणं धुवून घेते मी, कारण आता हे बघा इतक्या वेळ ऊन नव्हतं, आता ऊनसुद्धा पडायला लागलं.
आता चांगल्यापैकी ऊन पडलेलं आहे. आणि इथे येणार होती माझी पुतणी, तर म्हटलं ती इथे शेजारी नैवेद्य ठेवायला गेली होती, तर म्हटलं तोपर्यंत आपण धुणं धुवून घेऊ तिला व्यवस्थित. तर मग इथे पटापटा धुणं धुवून घेते मी.
तर हे बघा आता धुणं धुवून घेते पटापटा, कारण पाहुणे आले आता ते इथं नैवेद्य ठेवायला गेले, तर येथील बहुतेक इकडं. तर म्हटलं आता त्यांना यायच्या आधी जितकं होईल तितकं धुणं धुवून घेते मी, म्हणजे मग बसायला बी त्यांच्यासोबत थोडा मग टाईम होईलच. आता हे बघा कसं ऊन पडायला लागलं इकडे, तर जितकं होईल तितकं पटापटा धुवून घेते. तर आत्ता वाजलाय दुपारचा 1 आणि तेव्हा तिकडे ना दोघांना पण झोपी लावलं आहे आता. आणि अजून म्हणजे आम्ही जे सकाळी थोडासा नाश्ता केलेला आहे, फक्त जेवण नाही केले. तर मिस्टर येतील तेव्हा मग म्हटलं दुपारी आता पिठलं भाकर बनवायची आहे, तर मग गरम गरमच ते चांगली लागते. त्यामुळं मग मिस्टर म्हटले का, म्हटलं त्यांना तुम्हाला यायच्या 15-20 मिनटं आधी फोन करा, मग मी बनवून ठेवल. तर मग आता मिस्टरांचा जेव्हा फोन येईल तेव्हा मग पिठलं भाकर बनवील मी गरम गरम. तेव्हा अजून तर काही स्वयंपाक नाही झालेला माझा, पण बाकीचं सगळं काम आवरलं आहे. आता इस्त्री बहुतेक जर आता लाईट जर असली तर मग इस्त्री करते.
तर इथे श्रेयांच्या पॅन्ट होत्या एक दोन, तर त्या फाटलेल्या होत्या. तर म्हटलं झोपण्यापेक्षा आता त्यांनाच टिपा मारून घेऊ, म्हणजे त्याला वापरायला पण होऊन जाईल. त्याच्यात ते मशीन पण सारखं दोरा तोडत होती, कसं तरी ते त्या 2-3 पॅन्टींना टिपा मारल्या आणि बंद केलं मशीन. म्हटलं आता उद्याच बघल, कारण जेव्हा मशीन नीट होईल तेव्हाच करावं लागेल ते.
नको चुप कर तिला, तिला म्हणा चुप, चुप, तिला म्हणा चुप.
ऐ, तो तुला चुप करतोय पाय. गप. चुप. तिला म्हणा दीदी चुप. बस खाली. तिला म्हणा दीदी चुप, नाव नको घेऊ म्हणा माझं, चुप कर तिला, चुप कर, चुप म्हणा, चुप. चुप म्हणतो पाय तो तुला, चुप म्हणतो पाय. दीदीला म्हणा चुप.
चुप चुप up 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 up.
एवढं जोरात नाही गागायचं, कान दुखतील ते. नको ना ग. नाही नाही, राहू दे तसंच, म्हण तू म्हण. तर आता इथं ठेवलं चहा. आता पहिले चहा पिऊन घेते आणि मग बाकीचं काम आवरते. तर इथे आता माझी सगळी झाडझूड आवरली आहे आणि इकडचंही सगळं आवरलं आहे. आता भांडे बाहेर नेऊन ठेवले घासायला. तर आता ते भांडे घासायच्या आधी हे तांदूळ भिजत घालून देते खिरीला. हा थांब, म्हणजे ना भांडे घासूस तांदूळ भिजून आणि थोडीच करायची, त्याच्यामुळे थोडे घेतले, कारण लय गोड आवडत नाही, मी खुशीच खाते, त्याच्यामुळे मग थोडीच घेतले. आता हे नीट भिजत घालून देते, तोपर्यंत भांडे घासून येईल, मग चांगले भिजतील.
तर इथे संध्याकाळचा स्वयंपाक करायला घेतला होता मी. तर इथे मी धिरड्यांसाठी गव्हाचं पीठ भिजवून ठेवलं होतं. आता इथे खिचडी भात टाकलं आहे. तर याची बी रेसिपी शूट केली होती, पण ती काही म्हणजे सेव्ह झालीच नाही वाटतं, त्याच्यामुळं ती एवढी फुटेज काही आलीच नाही. तर इथे जे आपला सिम्पल खिचडी भात असतो तसाच मी मसाले भात केलेला आहे इथं. आणि आत्ता म्हणजे व्यवस्थित जो मसाला आहे तो शिजवून घेतला आहे आणि त्यानंतर तांदूळ टाकून जितके पाणी लागेल त्या तांदळाला त्यानुसार मी पाणी टाकलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून 1 ते 2 शिट्ट्या करून घेणार आहे.
कसा झाला स्वयंपाक?
एक नंबर.
खीर?
छान.
गोड काही?
मस्त गोड आहे, छान आहे.
खिचडी भात चिकट, आळणी, खारट?
नाही, एकदम मापात.
चांगला आहे का खुशी खिचडी भात? आवडला का तुम्हाला? आवडला का?
हा.
चांगला आहे का?
गोड आहे.
गोड आहे का चिकट आहे?
नाही.